नमस्कार शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई 2025 जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे चालू वर्षामध्ये ते शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. यामध्ये राज्यातील 29 जिल्हे पात्र असणार आहेत. सर्वाधिक कोणत्या जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई म्हणजे नुकसान भरपाई मिळणार आहे ते पण सांगणार आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान भरपाई झाली ते पण सांगणार आहे. पण त्याआधी तुमचे शेतकरी विकास नंबर 1 चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलेले असाल तर चॅनलला लाईक करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही सततचा पाऊस चालू असल्यामुळे पावसामुळे जे काही तुमचे नुकसान झालेले आहे ती नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांना मंजूर करण्यात येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यात आले आहेत. त्याचबरोबर पीक पाहणी हे झाल्यामुळे शेतकऱ्यांचे जे पीक होते जे त्याची जमीनदोस्त झाल्यामुळे ते काही शेतकऱ्यांना हेक्टरी 40,000 असो नुकसान भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वाधिक जास्तीत जास्त नुकसान झाले म्हणजे की नांदेड जिल्ह्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील 9 लाख शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. तर नांदेड जिल्ह्यातील 9 लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाई योग्य ते मिळणार आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील 40,000 हेक्टरी जमीन नुकसानग्रस्त झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान म्हणजे की नुकसानग्रस्त झाल्यामुळे त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यांना पण हेक्टरी 40,000पर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना कमी मिळणार, काही जास्त मिळणार. त्यामध्ये तुमचे कोणते पीक समावेश होते त्याच्यावर अवलंबून असणार आहे व त्याचबरोबर त्या पिकानुसार तुम्हाला नेमके नुकसान किती झाले ते पण अवलंबून राहणार आहे. तुमची जमीन खरडून गेलेली आहे का जमिनीतलं नेमकं पीकच नुसतं नुकसानग्रस्त झालेलं आहे त्याच्यावर तुमची नुकसान भरपाई अवलंबून राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सततच्या पावसाने जे काही नुकसान झाले त्यामध्ये धाराशिव हा एक जिल्हा नुकसानग्रस्त आहे, त्यामध्ये बी खूप जास्त नुकसान झालेलं आहे. त्यानंतर परभणी एक जिल्हा नुकसानग्रस्त आहे, त्यामध्ये बी नुकसान खूप झालेलं आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये बी बऱ्याच प्रकारे नुकसान झाले आहे, त्यामुळे तिथील शेतकरी पण पात्र आहेत. त्यानंतर चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपले लातूर आहे. अशा प्रकारे बरेचसे जिल्हे आहेत की ज्यांची नुकसान झाले आणि नुकसानग्रस्ती नुकसान जे काय अनुदान आहे त्यांना मिळणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्ही पात्र आहात का नाही, तर तुम्ही पीक पाहणी केली असेल, पीक विमा भरला असेल आणि जर पीक विमा भरला नसला तरी पण तुमचे जे काही नुकसान झाले ते तुमचे पंचनामा झाला असेल तर तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी 40,000 हे या दरम्यान तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजे की जास्तीत जास्त 40,000 मिळणार आहे, त्याच्या आतमध्ये मिळू शकते. म्हणजेच की तुमचे नुकसान पीक कापणी प्रयोग होतं किंवा पीक नेमकं लागवडी होतं तेव्हा नुकसान झालेलं आहे का तुमचे पीक काढल्यानंतर नुकसान झालेलं आहे, तुमची जमीन खरडलेली आहे का, याच्यावर डिपेंड असणार आहे की तुम्हाला नुकसान भरपाई नेमकी किती मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काय तुमचे 29 जिल्हे आहेत त्यातील शेतकरी पात्र असणार आहेत, पण उर्वरित जिल्ह्यांचे बी पंचनामे राहिलेले आहेत. ते पंचनामे झाल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर कळेल की यातली अजून किती शेतकरी पात्र असणार आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही फक्त तुमचे आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे आणि आधार कार्डची KYC हे दोन कामं करून ठेवा. लवकरात लवकर तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे. भेटूया नेक्स्ट सोमवारी, तोपर्यंत धन्यवाद. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.